Marathi कथा विहीर. गावच्या शेवटी जुन्या वटवृक्षाखाली एक विहीर होती. ती ना फार खोल ना फार रुंद, पण तिचं पाणी अमृतासारखं होतं. ती विहीर म्हणजे गावाचं हृदय होतं. गावातली पहिली चाहूल त्या विहिरीकडेच लागत असे. पहिलं पाऊल, पहिली पाणी, पहिला हसरा चेहरा, सगळं त्या विहिरीशी जोडलं गेलं होतं. आई सकाळी तिथं पाणी भरायला यायची आणि तिच्या ओठांवर ओव्या झुलायच्या. मुलं त्या विहिरीच्या पाण्यात आरसे शोधायची. शेतकरी दिवसभराचं थकलेपण तिथंच बसून विसरायचे. विहीर थांबून सगळं पाहायची. बोलायची नाही, पण समजून घ्यायची. ती फक्त पाणी देणारी नव्हती, ती आठवणींची साठवण होती. गावातल्या प्रत्येक घरात तिचं काही होतंच. कधी कोणाचं लग्न, कधी कोणाचं बारसं, कधी कोणाचा हसरा फोटो, सगळ्यात विहिरीची साक्ष होती. ती एकटी असली तरी कधीच ओसाड नव्हती. वाट पाहणं, साठवणं आणि देत राहणं हाच तिचा धर्म होता. वर्ष सरली, माणसं बदलली, पण विहीर तशीच होती. एक दिवस शहरातून श्रेयश नावाचा एक तरुण गावात परत आला. खूप वर्षांनी त्याच्या पायाखालची गावची माती लागली. आई गेली होती, वडील गेले होते, पण त्याला आठवली ती जुनी विहीर. तो गेला तिच्या कडेवर, जिथे तो लहानपणी खेळायचा. पाण्यात पाहिलं आणि स्वतःचं हरवलेलं प्रतिबिंब दिसलं. डोळ्यात पाणी आलं. ते त्या विहिरीसाठी होतं. वाटलं, एवढं प्रेम दिलं आणि आपण काहीच परत दिलं नाही. तो तिथंच बसून राहिला. खूप वेळ विहिरीने काहीच बोललं नाही, पण तिच्या शांत पाण्यात सगळं उमजत होतं. श्रेयसने ठरवलं, ही विहीर परत जिवंत करायची. त्याने सफाई केली, दगड दुरुस्त केले, सभोवताली झाडं लावली. माणसं पुन्हा तिच्याकडे येऊ लागली. मुलं पुन्हा आरसे शोधू लागली. आई बाया ओव्या म्हणत पाणी भरू लागल्या आणि विहीर पुन्हा जिवंत झाली. प्रेमाच्या आठवणींनी विहीर फक्त पाणी देत नाही, ती शांती देते, आधार देते, जडणघडण घडवते. जसजसा काळ पुढे जातो तशी विहीर आपल्या मुलांशी जोडून ठेवते. विहीर म्हणजे केवळ एक वास्तू नाही, ती काळाची, प्रेमाची, नात्यांची साक्ष आहे. ती देत राहते, थकूनही थांबत नाही. ती समजते, माणूस विसरते, पण माती विसरत नाही. म्हणूनच गावाला विहीर लागते आणि माणसाला त्या विहिरीशी नातं लागते. शेवटी श्रेयसने त्या विहिरीवर एक पाटी लावली. या विहिरीत फक्त पाणी नाही, माझं बालपण आणि प्रेम साठलंय. आणि गाव पुन्हा विहिरीसोबत गुंफलं गेलं, जुन्या काळासारखं, मनापासून, शुद्धपणे. मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट करून कळवा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.